नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर आनंद शिंदे, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय, सोलापूर. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थ्यांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण व्यक्तिमत्व विकासावर परिणाम करणारे घटक या विषयीचा अभ्यास करणार आहोत. विद्यार्थ्यांनो, व्यक्तिमत्व विकासावर परिणाम करणारे जे घटक आहेत त्यापैकी ज्या 10 घटकांचा आढावा आपण पाठीमागील तासाला घेतला होता, त्या 10 घटकांपैकी आपण 5 घटक जे आहेत ते 5 घटक पाठीमागील तासाला पाहिले होते आणि त्यानंतर राहिलेले जे 5 घटक आहेत त्या 5 घटकांचा अभ्यास या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण शरीररचना, ग्रंथिस्राव, विविध क्षमता, अभिरुची आणि अभिवृत्ती किंवा प्रवृत्ती ह्या 5 घटकांचा व्यक्तिमत्व विकासावर कशा पद्धतीने परिणाम होतो त्याचा अभ्यास केलेला आहे. म्हणजेच शरीररचना असेल, ग्रंथिस्राव असेल किंवा माणसाकडे असणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या क्षमता असतील, अभिरुची असेल, अभिवृत्ती असेल, या गोष्टी व्यक्तिमत्व विकासावर कशा पद्धतीनं अनुकूल किंवा प्रतिकूल परिणाम करतात आणि व्यक्तीचं व्यक्तिमत्व विकसित होण्यामध्ये त्यांचा कशा प्रकारचा वाटा आहे हे आपण गेल्या एका व्हिडिओच्या माध्यमातून हे 5 घटक जे आहेत हे 5 घटक अभ्यासलेले आहेत आणि त्यानंतर राहिलेले जे काही 5 घटक आहेत त्या 5 घटकांचा अभ्यास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत की ज्याच्यामध्ये कुटुंब, मित्रपरिवार आणि शेजारी, शाळा, समाज आणि संस्कृती आणि त्याचबरोबर भौगोलिक परिस्थिती हे 5 घटक देखील व्यक्तीच्या व्यक्तिमत्व विकासावर कशा पद्धतीने परिणाम करतात त्याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर हे जे काही घटक होते त्या घटकांपैकी आपण शरीररचना असेल, ग्रंथिस्राव असेल किंवा विविध क्षमता असेल, त्याचबरोबर अभिरुची असेल आणि अभिवृत्ती असेल, या सर्व घटकांचा अभ्यास जो आहे तो आपण पाठीमागील तासाला केलेला आहे. आणि मग त्यानंतर पुढील जो घटक आहे तो म्हणजे कुटुंब. म्हणजे व्यक्तीच्या व्यक्तिमत्व विकासावर परिणाम करणारा कुटुंब हा देखील अतिशय महत्त्वाचा घटक आहे. कारण व्यक्ती ज्या कुटुंबामध्ये जन्म घेते आणि ज्या कुटुंबामध्ये ती वाढत असते त्या कुटुंबाचा देखील बालकावर संस्कार करण्याचं महत्त्वाचं काम त्या कुटुंबाच्या माध्यमातून होत असतं. म्हणजेच कुटुंबातील सदस्यांच्या आंतरक्रियेमधून बालकाचे व्यक्तिमत्व जे आहे हे व्यक्तिमत्व विकसित होत असलेले आपल्याला दिसून येईल. कारण बालकावर संस्कार करणारी कुटुंब संस्था सर्व प्रकारच्या सामाजिक संस्थांची जननी म्हणून ओळखली जाते आणि व्यक्तीच्या समाजीकरणाचा पाया देखील आपण कुटुंबामध्येच घालत असतो. म्हणून कुटुंबातील सदस्य जे आहेत या कुटुंबातील सदस्यांमध्ये ज्या काही वेगवेगळ्या प्रकारचे आचार विचार, संस्कार, मूल्य, आदर्श असेल यांच्या आंतरक्रियेमधून किंवा देवाणघेवाणीमधून त्या बालकाचं व्यक्तिमत्व जे आहे हे व्यक्तिमत्व विकसित होत असताना आपल्याला दिसून येतं की ज्याच्यामध्ये आई किंवा माता ही सर्वात महत्त्वाचा घटक असते. कारण आपण असं म्हणतो की बालकाची किंवा त्या मुलाची आई हीच सर्वप्रथम शिक्षक असते किंवा सर्वप्रथम गुरु असतो. त्या बालकाचा किंवा मुलाचा सर्वप्रथम गुरु कोण असतो तर गुरु असतो. सर्वप्रथम गुरु कोण असतो तर माता असते किंवा आई असते. आणि या आईच्या मातेच्या त्यागाचा किंवा वात्सल्याचा, त्याचबरोबर ममतेचा अनुभव कुटुंबामधूनच त्या बालकाला मिळत असतो. म्हणजे माता किंवा आई जी आहे तिची जी त्यागी वृत्ती आहे, वात्सल्य आहे, प्रेम आहे, ममता आहे, या सर्वांचा अनुभव त्या बालकाला कुठून मिळत असतो तर कुटुंबामधूनच मिळत असतो. आणि त्याचबरोबर मातेबरोबरच त्याच्या घरामध्ये असणारे वडील असतील, बहीण असेल, भाऊ असेल, आजी असतील, आजोबा असतील, काका काकी असतील, मामा मामी असतील, म्हणजे जे काही सदस्य त्या कुटुंबामध्ये राहत असतात त्या प्रत्येक कुटुंबातील सदस्याबरोबर त्या बालकाची आंतरक्रिया घडत असते, आदानप्रदान घडत असते, देवाणघेवाण होत असते आणि त्याच्यामधून त्या विद्यार्थ्याचा किंवा त्या बालकाचा व्यक्तिमत्व विकास जो आहे तो व्यक्तिमत्व विकास होत असताना आपल्याला दिसून येईल. आणि मातेचा जो त्याग आहे, वात्सल्य आहे, ममता आहे, याचा अनुभव जो त्या बालकाला कुटुंबातून मिळतो त्यामुळं त्यातून त्या व्यक्तीचे व्यक्तिमत्व जे आहे हे सदाचारी, प्रेमळ, सेवाभावी, समाजशील आणि चारित्र्यसंपन्न बनण्यासाठी त्याची मदत होते. म्हणजे आई जी आहे या आईच्या वागण्यामधून, तिच्या त्यागामधून, वात्सल्यामधून आणि ममतेमधून त्या बालकाचं व्यक्तिमत्व सदाचारी, प्रेमळ, सेवाभावी, समाजशील आणि चारित्र्यसंपन्न बनण्यासाठी त्याची मदत होते. म्हणजे हे सर्व जे काही गुणवैशिष्ट्य आहेत ह्या गुणवैशिष्ट्यांचा विकास किंवा हे संस्कार जे आहेत हे संस्कार आपोआपच त्या मातेच्या मुळं त्या बालकांवर घडत असलेले आपल्याला दिसून येतात. आणि याच्या उलट ज्या कुटुंबामध्ये मातापित्यांचे छत्र त्या बालकाला लाभलेले नसते, म्हणजे मातापिता असेल त्या मातापित्यांचे छत्र जर त्या बालकाला लाभत नसेल किंवा लहानपणीच त्या बालकाचे आईवडील मृत्युमुखी पडलेले असतील तर अशा मुलांना काय वाटतं, असुरक्षित, नेहमी असुरक्षितता वाटते. कारण आईवडील नसतात आणि दुसऱ्याच्या कुणाच्या तरी हाताखाली त्यांचा सांभाळ झालेला असतो. अशा वेळेस त्यांना असुरक्षितता वाटते. अशी मुलं धास्तावलेली असतात किंवा चिंताग्रस्त असतात, दुर्मुखलेली असतात. म्हणजे असुरक्षित, धास्तावलेली, चिंताग्रस्त, भीतीग्रस्त, दुर्मुखलेली का असतात तर त्यांना आईवडिलांचं छत्रच लाभलेलं नसतं आणि आईवडिलांचं प्रेम असेल किंवा ममता असेल, वात्सल्य असेल, ह्या सर्वच गोष्टी त्यांना लाभलेल्या नसतात, त्याच्यापासून ते वंचित राहिलेले असतात आणि त्यामुळं त्यांच्या व्यक्तिमत्व विकासावर हे जे काही गुण आहेत या गुणांचा विकासच होत नसलेला आपल्याला दिसून येईल. त्याच पद्धतीनं ज्या कुटुंबामध्ये बालकांचे फारच लाड केले जातात, त्यानं कुठलीही गोष्ट मागितली की पटकन त्याला दिली जाते किंवा फार लाड केलेले असतात, अशी मुलं जी आहेत ती हेकट बनतात, स्वार्थी बनतात किंवा लहरी बनण्याचं सुद्धा काम होत असतं. का तर जी गोष्ट मागेल ती गोष्ट लगेच त्याला दिली जाते आणि अतिशय लाड कुटुंबामध्ये त्याचा केला जातो आणि अशा गोष्टीमुळं तो मुलगा स्वार्थी बनतो, फारच हेकट स्वभावाचा बनतो, रागीट बनतो किंवा लहरी बनतो. प्रत्येक वेळेस त्याची भूमिका जी आहे ती भूमिका लहरीपणाची असते, बदलती भूमिका असते. म्हणजे अशा पद्धतीनं कुटुंब हा जो घटक आहे हा कुटुंब घटक देखील त्या बालकाच्या व्यक्तिमत्व विकासावर परिणाम करणारा महत्त्वाचा घटक आहे. त्यानंतर दुसरा घटक आहे, पुढील घटक आहे तो म्हणजे मित्रपरिवार आणि शेजारी. म्हणजे आपण ज्या मित्रमैत्रिणींच्या समवेमध्ये राहत असतो ते मित्र आणि त्याचबरोबर आपल्या घराच्या शेजारी राहणारे लोक की ज्यांचा देखील व्यक्तीच्या व्यक्तिमत्व विकासामध्ये फार मोलाचा हातभार असलेला आपल्याला दिसून येईल. आणि त्यामुळंच असं म्हटलं जातं की व्यक्तीला चांगला गुरु, चांगला मित्र आणि चांगला शेजारी लाभणं हे केवळ भाग्यवंताचंच काम आहे. म्हणजे चांगला गुरु लाभणं, चांगला मित्र लाभणं किंवा चांगला शेजारी लाभणं म्हणजे हा केवळ कुणाला लाभतो तर भाग्यवंतांनाच लाभतो, साध्या माणसांना लाभत नाही. का तर हे चांगले मित्र, चांगले गुरु आणि चांगले शेजारी मिळाले तर त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व जे आहे हे अधिक उत्कृष्ट बनण्यामध्ये त्याची मदत होत असते आणि याच्या उलट जर घडलं तर त्याचं व्यक्तिमत्व बिघडून जाण्याची शक्यता असते. कारण चांगल्या मित्रांच्या आणि शेजाऱ्यांच्या सहवासामधून अनेक प्रकारचे सद्गुण जे आहेत ते अनेक प्रकारचे सद्गुण विकसित होत असतात. म्हणजे चांगले शेजारी असतील तर त्या चांगल्या शेजाऱ्यांच्या माध्यमातून काय होत असतं किंवा चांगल्या मित्रांच्या माध्यमातून काय होत असतं तर त्या विद्यार्थ्याला किंवा त्या मुलाला त्या सहवासातून अनेक चांगले प्रकारचे जे गुण आहेत ते चांगले प्रकारचे गुण विकसित होत असतात. उदाहरणार्थ परोपकार असेल, सहकार्य असेल, सेवा असेल, सहजीवन असेल, परस्परांचा आदर असेल, चांगुलपणा असेल, प्रामाणिकपणा असेल, यासारखे जे सद्गुण आहेत, चांगले गुण आहेत, या चांगल्या गुणांचा विकास विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्वावर होत असतो आणि त्याच्यामधून त्या विद्यार्थ्याचं किंवा त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व जे आहे हे व्यक्तिमत्व चांगलं बनण्यामध्ये त्याचा हातभार लागत असतो. मात्र याच्या उलट जर व्यसनी, उद्धट, विश्वासघातकी, कपटी आणि द्वेषी अशा प्रकारचे जर मित्र आणि शेजारी आपल्याला लाभले तर त्यांच्या संगतीनं त्या विद्यार्थ्याचं व्यक्तिमत्व बिघडल्याशिवाय राहणार नाही. कारण व्यसनी असतील, उद्धट असतील, विश्वासघातकी असतील, कपटी असतील, द्वेषी असतील तर अशा अशा मित्रमंडळींबरोबर राहून किंवा शेजाऱ्यांबरोबर राहून आपण देखील तसंच बनण्याचा प्रयत्न करतो आणि त्यामुळं आपल्या व्यक्तिमत्व विकासावर त्याचा वाईट परिणाम होत असतो, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यामुळंच असं म्हणलं आहे की चांगला गुरु आणि चांगला मित्र, चांगले शेजारी हे केवळ भाग्यवंतांनाच लाभतात. कारण दुराचारी मित्रांच्या संगतीने व्यक्ती जी आहे ती काय बनत असते? दुर्वर्तनी बनत असते. दुर्वर्तनी म्हणजे दुराचारी, चांगले मित्रच लाभले नाही तर त्यांच्या संगतीमध्ये ती व्यक्तीसुद्धा दुर्वर्तनीच बनण्याचं काम होत असतं. आणि जे व्यक्ती किंवा जी मुलं सदाचारी मित्रांच्या संगतीमध्ये, सदाचारी शेजाऱ्यांच्या संगतीमध्ये राहतात, त्या व्यक्तींच्या संगतीमुळं सद्गुणी बनतात, सदाचारी बनतात किंवा चारित्र्यसंपन्न बनतात. कारण चांगले मित्र त्याला लाभलेले असतात आणि चांगल्या मित्रांच्या सहवासानं त्यांच्यामध्ये चांगले गुण जे आहेत ते चांगले गुण विकसित होण्याचं काम केलं जातं. मात्र भांडखोर, भ्रष्टाचारी, व्यसनी, उपद्रवी, जातीयवादी, संशयी, घमेंडी शेजाऱ्यांच्या संगतीमध्ये मात्र व्यक्तिमत्व बिघडल्याशिवाय राहत नाही. म्हणजे आपले शेजारी जे आहेत हे भांडखोर असतील, भ्रष्टाचारी असतील, व्यसनी असतील, उपद्रवी असतील, जातीयवादी असतील किंवा संशयी घमेंडी असतील तर तशाच प्रकारचे गुण आपल्यामध्ये देखील येण्याची शक्यता असते. कारण आपण दिवसातला बराचसा काळ अशा शेजाऱ्यांच्या सहवासामध्येच घालवत असतो आणि मग त्यामुळं व्यक्तिमत्व विकासावर त्याचा अनिष्ट परिणाम होतो. आणि म्हणून ज्या मित्रपरिवारामध्ये आणि शेजाऱ्यांमध्ये तो बालक किंवा व्यक्ती राहत असतो, हे जर चांगले त्याला लाभले तर त्यांच्या चांगल्या संगतीनं या विद्यार्थ्याच्या, बालकाच्या व्यक्तिमत्व विकासावर चांगला परिणाम होतो, त्याचं व्यक्तिमत्व विकसित होण्यामध्ये हातभार लागतो. मात्र हे मित्रपरिवार आणि शेजारी जर वाईट लाभले तर त्याचा परिणाम व्यक्तिमत्व विकासावर वाईट होतो. त्यानंतर पुढील घटक आहे तो म्हणजे शाळा. म्हणजे शाळा हा देखील अत्यंत महत्त्वाचा घटक आहे, कारण आपण असं म्हणतो की शाळा ही समाजाची छोटी प्रतिकृती आहे. शाळा ही समाजाची छोटी प्रतिकृती आहे, कारण या शाळेच्या माध्यमातूनच बालकाला आदर्श समाजाचा सहवास जो आहे तो आदर्श समाजाचा सहवास लाभत असतो. म्हणजे सहवास शब्द आहे इथं, श्वास हा शब्द झाला आहे. तर बालकाला शाळेच्या रूपानं काय होत असतो तर आदर्श समाजाचा सहवास जो आहे तो सहवास त्या ठिकाणी लाभत असतो. आणि शालेय समाज हा या बालकाला काय करत असतो तर त्याला समाजशील, ध्येयनिष्ठ, सर्वसमावेशक, राष्ट्रप्रेमी, कर्तव्यदक्ष, त्यागी, सेवाभावी, सहिष्णू, विज्ञाननिष्ठ, लोकशाहीनिष्ठ आणि बुद्धिवादी बनवण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे शाळेमध्ये जे काही वेगवेगळ्या प्रकारचे आदर्श, मूल्य, संस्कार त्या विद्यार्थ्यांवर घडवले जातात त्याच्या माध्यमातून त्या विद्यार्थ्याला समाजशील, ध्येयनिष्ठ, सर्वसमावेशक, राष्ट्रप्रेमी, कर्तव्यदक्ष, त्यागी, सेवाभावी, सहिष्णू, विज्ञाननिष्ठ, लोकशाहीनिष्ठ आणि बुद्धिवादी बनवण्याचा प्रयत्न केला जात असतो. कारण शाळेमध्ये जे काही अनेक प्रकारचे उपक्रम राबवले जात असतात, त्या अनेक प्रकारच्या उपक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांवर हे वेगवेगळ्या प्रकारचे संस्कार जे आहेत हे संस्कार केले जात असतात की ज्याच्यामध्ये त्या शाळेमध्ये वेगवेगळ्या शिक्षकांचं मार्गदर्शन असेल किंवा त्या शाळेची उच्च आणि थोर परंपरा असतील, त्या शाळेचे आदर्श मूल्य असतील, वेगवेगळ्या प्रकारचे अभ्यासपूरक कार्यक्रम असतील, NSS असेल, NCC असेल, स्काउट गाईड असेल, समाजसेवा शिबिर असतील, स्नेहसंमेलन असेल, क्रीडा स्पर्धा असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील, निबंध स्पर्धा असतील किंवा प्रश्नमंजुषा स्पर्धा असतील, असे अनेक उपक्रम जे शाळेमध्ये राबवले जात असतात ते कशासाठी राबवले जात असतात, तर त्या उपक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थ्याचा व्यक्तिमत्व विकास व्हावा हाच त्याच्या पाठीमागचा हेतू असतो. आणि हे सर्व प्रकारचे उपक्रम विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासाला पोषकच ठरत असतात. आणि म्हणून शाळेतील शिक्षक किंवा शाळा हे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवून विद्यार्थ्यांवर अनेक चांगले संस्कार, मूल्य, सवयी त्यांना लावण्याचा प्रयत्न करत असतात की ज्याच्या माध्यमातून त्या विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्व विकासावर त्याचा नेहमी चांगलाच परिणाम घडून येतो. आणि त्या शाळेमध्ये जे काही चांगले शिक्षक त्याला लाभलेले असतात, आदर्श शिक्षक लाभलेले असतात, प्रेमळ शिक्षक लाभलेले असतात आणि त्याचबरोबर त्या विद्यार्थ्याला जे काही मित्र चांगले लाभलेले असतात त्यांच्या माध्यमातून त्या विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्व विकासावर त्याचा अतिशय चांगलाच परिणाम होतो. आणि या उलट जर जातीयवादी, हुकुमशाही, पक्षपाती वृत्तीचे शिक्षक किंवा मित्रपरिवार जर त्या विद्यार्थ्याला लाभला तर त्याचा वाईट परिणाम त्याच्या व्यक्तिमत्व विकासावर घडून येतो. म्हणजे शाळेमधले मित्र आणि शिक्षक हे जर जातीयवादी असतील, हुकुमशाही असतील, पक्षपाती वृत्तीचे असतील तर मात्र त्याचा उलट परिणाम त्याच्या व्यक्तिमत्व विकासावर झाल्याशिवाय राहत नाही. म्हणजेच काय की शाळेच्या माध्यमातून जे काही अनेक संस्कार, अनेक उपक्रम राबवले जात असतात त्याच्या पाठीमागचा हेतू हाच असतो की त्या विद्यार्थ्याचा व्यक्तिमत्व विकास चांगला घडून यावा. कारण कोणतंही शिक्षण असेल त्या शिक्षणाचा एकच हेतू असतो, तो म्हणजे विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास करणे. आणि व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास करत असताना मग हे जे काही अनेक प्रकारचे उपक्रम आहेत की ज्या अनेक प्रकारच्या उपक्रमामधून त्या विद्यार्थ्याचं व्यक्तिमत्व हे बहुआयामी बनलं पाहिजे, बहुरंगी बनलं पाहिजे, यासाठी प्रत्येक शाळा ही मदत त्यासाठी प्रयत्न करत असते आणि तशाच प्रकारचे विद्यार्थी आपल्या शाळेमधून घडवावेत की जेणेकरून आपल्या शाळेची सुद्धा परंपरा जी आहे ही परंपरा चांगली निर्माण होईल, अशा पद्धतीचा हेतू त्या शाळेचा असतो. त्यामुळं कुठलीच शाळा ही विद्यार्थ्यांवर वाईट संस्कार करत नाही, चांगले संस्कार करून त्याचं व्यक्तिमत्व विकास चांगला घडवण्याचाच नेहमी प्रयत्न करत असते.
त्यानंतर पुढील घटक आहे तो म्हणजे समाज आणि संस्कृती. समाज आणि संस्कृती, कारण समाज आणि संस्कृती किंवा समाजातील अनेक प्रकारचे जे घटक आहेत, गोष्टी आहेत, त्यासुद्धा विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्व विकासावर चांगला वाईट परिणाम ह्या करतच असतात. कारण जेव्हा आपण म्हणतो की मी भारतीय आहे किंवा भारतीय संस्कृतीचा मला अभिमान आहे, तेव्हा ते असं म्हणत असण्याचं कारण म्हणजे भारतीय संस्कृती ही जगामध्ये अतिशय महान आहे. कारण 5000 6000 वर्षापूर्वीपासूनची ही संस्कृती आहे आणि या संस्कृतीनं जगाला मार्गदर्शन करण्याचं काम केलेलं आहे. कारण या संस्कृतीमध्ये सर्वसमावेशकता आहे, ही संस्कृती सहिष्णू आहे आणि उदारमतवादी आहे, धर्मनिरपेक्ष अशा प्रकारची संस्कृती आहे. अनेक प्रकारचे जाती धर्माचे लोक या भारतामध्ये राहतात की जे संस्कृती कशी आहे, सर्वसमावेशक आहे, म्हणजे सर्वांना सामावून घेणारे आहे. कुठल्याही जाती धर्माचा, पंथाचा, वर्णाचा जो जरी तो व्यक्ती असला तरी सर्वांना समावेशक, सर्वसमावेशक, सर्वांना सामावून घेणारे आहे, सहिष्णू आहे, सहनशील आहे, उदारमतवादी अशा प्रकारची संस्कृती आहे. आणि याच्या उलट आपण पाश्चिमात्य संस्कृतीचा जर विचार केला तर पाश्चिमात्य संस्कृतीमध्ये अशा प्रकारचे गुण असलेले आपल्याला दिसत नाहीत. आणि त्याचबरोबर भारतीय संस्कृतीमध्ये दया, क्षमा, शांती, त्याग यावरच भारतीय संस्कृती उभी असलेली आपल्याला दिसून येईल. म्हणजे भारतीय संस्कृतीचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे काय आहे की दया, क्षमा, शांती आणि त्याग यावरच ही भारतीय संस्कृती उभारलेली आहे. आणि मग अशा गुणवैशिष्ट्यांवर जर भारतीय संस्कृती उभारलेली असेल तर त्यामुळं भारतीय लोकसुद्धा किंवा भारतीय समाजसुद्धा कसे बनतात, त्यागी बनतात, सर्वसमावेशक बनतात, सहिष्णू बनतात, सेवाभावी वृत्तीचेच बनत असलेले आपल्याला दिसतील. कारण संस्कृतीचा त्या भारतीय लोकांवर देखील, भारतीय विद्यार्थ्यांवर देखील त्याचा परिणाम होत असतो आणि विद्यार्थ्यांच्यावर देखील त्या संस्कृतीमधले जो काही त्याग आहे, सर्वसमावेशकता आहे, सहिष्णुवृत्ती आहे, सेवाभावी वृत्ती आहे, सहकार्य आहे, प्रामाणिकपणा आहे, प्रेमळपणा आहे, चांगले आदर्श मूल्य असतील, रूढी असतील, परंपरा असतील, ह्या सर्वांचा विकास त्या विद्यार्थ्याच्या वर होत असतो आणि त्याच्यामधूनच त्या विद्यार्थ्याचं व्यक्तिमत्व देखील विकसित होत असतं. किंवा मी म्हणाल की पाश्चिमात्य संस्कृतीमध्ये आदर्श मूल्य, रूढी, परंपरा किंवा नैतिकता ही न मानणारी आहे, म्हणजे त्याला फार महत्त्व देत नाही. आदर्श काय आहेत, मूल्य काय आहेत, रूढी परंपरा काय आहे, नैतिकता काय आहे, याला भारतीय समाज जेवढं महत्त्व देतं तेवढं पाश्चिमात्य संस्कृती महत्त्व देत नाही. आणि त्यामुळं पाश्चिमात्य संस्कृतीमधले लोक आणि भारतीय संस्कृतीमधले लोक यांच्या वर्तनाचा जर आपण विचार केला तर स्त्रियांना दिला जाणारा आदर सन्मान जो भारतामध्ये दिला जातो तो पाश्चिमात्य संस्कृतीमध्ये दिला जात असलेला आपल्याला दिसून येत नाही. याचं कारण म्हणजे भारतीय समाज किंवा भारतीय संस्कृतीमध्ये हे जे सर्व गुणवैशिष्ट्ये आहेत, आदर्श मूल्य आहेत, रूढी परंपरा आहेत की ज्याच्यामुळं भारतीय लोक जे आहेत, भारतीय समाज जो आहे तो कसा बनतो? चांगल्याच वर्तनाचा, चांगल्याच प्रवृत्तीचा बनतो. याच्या उलट पाश्चिमात्य संस्कृती किंवा इतर देशातले लोक जे आहेत त्या लोकांमध्ये ही सर्व गुणवैशिष्ट्ये आढळत असलेले आपल्याला दिसून येत नाही. भारतीय संस्कृती जी आहे या भारतीय संस्कृतीमध्ये उदाहरणार्थ जसं आपण म्हटलं की गोमांस आपण खात नाही, म्हणजे गाईला आपण माता म्हणतो, गोमाता म्हणतो, गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवता राहतात असं आपली श्रद्धा आहे आणि त्यामुळे त्या गाईचं मांस आपण खात नाही. परंतु याच्या उलट पाश्चिमात्य संस्कृतीमध्ये मात्र त्या गाईचं मांस सेवन केलं जातं. म्हणजे हा फरक आहे की संस्कृती संस्कृतीमधला हा फरक आहे की त्या संस्कृतीमध्ये तुम्हाला काय शिकवलं जातं त्याचा चांगला वाईट परिणाम आपल्या व्यक्तिमत्व विकासावर होत असतो. आणि म्हणून समाजानं घालून दिलेले आदर्श असतील, मूल्य असतील किंवा संस्कृतीनं घालून दिलेले आदर्श, मूल्य, रूढी, परंपरा असतील, नीतिनियम असतील, संकेत असतील, प्रमाणकं असतील, ह्या सर्व गोष्टींचा विकास हा विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्वावर घडत असतो. आणि त्यामुळं व्यक्तिमत्व विकासामध्ये समाज आणि संस्कृती यांचा देखील महत्त्वाचा वाटा असलेला आपल्याला दिसून येईल. त्यानंतर शेवटचा घटक आहे तो म्हणजे भौगोलिक परिस्थिती. म्हणजे व्यक्तिमत्व विकासावर परिणाम करणारा महत्त्वाचा घटक आहे, शेवटचा घटक आहे तो म्हणजे भौगोलिक परिस्थिती. कारण आपण असं म्हटलं आहे की व्यक्तिमत्व विकासामध्ये अनुवंशिकता आणि परिसर म्हणजेच परिस्थिती ही सर्वात महत्त्वाची आहे व्यक्तिमत्व विकास घडवण्यामध्ये. आणि भौगोलिक परिस्थितीचा जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये हवामान आहे, तापमान आहे, प्राकृतिक रचना आहे आणि इतर प्रकारचे जे काही घटक आहेत की ज्याच्यामध्ये मग वनस्पती असतील, प्राणी असतील, सागर किनारे असतील, शेती असेल, व्यापार असेल, उद्योग असेल, दळणवळण असेल, लोकजीवन असेल, अनेक घटक आहेत भौगोलिक परिस्थितीमध्ये. मात्र त्यातले प्रामुख्यानं हवामान, तापमान, प्राकृतिक रचना यासारखे जे घटक आहेत या घटकांचा परिणाम त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वावर होत असलेला आपल्याला दिसून येतो किंवा त्याच्या शरीररचनेवर देखील त्याचा परिणाम होत असलेला दिसून येतो. म्हणजे उदाहरणार्थ फक्त आपण महाराष्ट्राचाच जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये आपण दोन प्रकारचे प्रदेश बघतो की एक आहे मैदानी प्रदेश आणि दुसरा आहे डोंगराळ भाग किंवा पर्वतीय प्रदेश की ज्याला आपण कोकण म्हणतो. कोकणी भाग म्हणजे पर्वतीय प्रदेशामध्ये राहणारे जे काही माणसं आहेत त्या माणसांचं व्यक्तिमत्व कसं असतं, काटकसरी असतं, कष्टाळू असतं आणि त्यांचं शरीर जर बघितलं आपण तर सडपातळ असतं. का? तर त्यांना तिथली परिस्थिती जी आहे, पर्वतीय प्रदेश जो आहे तो अतिशय प्रतिकूल असतो आणि त्या ठिकाणी त्यांना काही गोष्टींचं उत्पादन करणं किंवा त्या गोष्टी मिळवणं याच्यासाठी फार फार कष्ट घ्यावे लागतात आणि म्हणून त्या वस्तू त्या काटकसरीने वापरत असतात किंवा कष्टाळू जीवन त्यांचं असतं आणि फार कष्ट केल्यामुळं त्यांची शरीर प्रकृती जी आहे ही शरीर प्रकृतीसुद्धा कशी असते, सडपातळ असते. मात्र याच्या उलट जर आपण विचार केला तर मैदानी प्रदेशामध्ये राहणारे जे काही लोक आहेत हे लोक कसे आहेत, उधळे आहेत, आळशी आहेत, चैनी आहेत, विलासी आहेत किंवा धष्टपुष्ट शरीर प्रकृतीचे आहेत. म्हणजे हे धष्टपुष्ट शरीर प्रकृतीचे का आहेत किंवा उधळे, आळसी, चैनी विलासी का आहेत? तर मैदानी प्रदेशामध्ये त्यांना डोंगरी भागामध्ये, पर्वतीय प्रदेशामध्ये जेवढे कष्ट करावे लागतात तेवढे कष्ट इथं मैदानी प्रदेशामध्ये करावे लागत नाहीत. सहजासहजी सर्व गोष्टी तिथं उपलब्ध होतात आणि त्यामुळं त्यांचं व्यक्तिमत्व हे कसं होतं? उधळं बनतं, आळसी बनतं, चैनी विलासी बनतं आणि त्याच्यामुळं त्यांची शरीर रचना जी आहे तीसुद्धा कशी बनते? धष्टपुष्ट बनते, म्हणजे सडपातळ न राहता धष्टपुष्ट बनते. तर अशा पद्धतीनं भौगोलिक परिस्थिती जी आहे ही भौगोलिक परिस्थितीसुद्धा विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्व विकासावर परिणाम करणारा महत्त्वाचा घटक असलेला आपल्याला दिसून येईल. की ज्याच्यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की सतत ज्या भागामध्ये अनेक प्रकारचे नैसर्गिक संकटे येत असतात, नैसर्गिक आपत्ती येत असतात, उदाहरणार्थ दुष्काळ असेल, महापूर असेल, अतिपर्जन्य असेल, ज्वालामुखी असेल, भूकंप असेल, अशा नैसर्गिक आपत्तींच्या प्रदेशामध्ये राहणारे जे लोक आहेत किंवा या नैसर्गिक आपत्तींना वारंवार सामोरे जाणारे जे काही लोक आहेत ते अतिशय धाडसी, निर्भय, प्रयत्नशील आणि आत्मविश्वासू असलेले आपल्याला दिसून येतील. का? तर त्यांच्या या सर्व गोष्टींमध्ये किंवा या सर्व आपत्तींमुळं हे लोक काय होतात तर नेहमी धाडसी बनतात, कधी भित्रेपणा त्यांच्याकडं नसतो, नेहमी प्रयत्नशील असतात. कारण कुठल्याही प्रकारचं संकट आलं तरी त्याला आपल्याला सामोरं जायचं आहे, त्याच्यावर मात करायची आहे आणि त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे किंवा आत्मविश्वास त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे आणि त्यामुळं तशा प्रकारचे लोक अशा प्रदेशामध्ये तयार होत असतात. म्हणजेच काय की भौगोलिक परिस्थिती जी आहे ही भौगोलिक परिस्थितीसुद्धा विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्व विकासावर परिणाम करणारा महत्त्वाचा घटक असलेला आपल्याला दिसून येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण व्यक्तिमत्व विकासावर परिणाम करणारे जे काही राहिलेले 5 घटक होते ते 5 घटक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यासलेले आहेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.